मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत तुमचं साहिल शेलार ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, रात्रीचे दोन वाजले ऑलमोस्ट. चला तर दोन वाजता चाललो आम्ही आज वणीला सप्तशृंगी गडावरती दर्शनाला. चला तर आता आपला ग्रुप आहे, भेटूया आता एटिकामध्ये मयूर शेटच्या. आणि इथून आता निघतो आम्ही कल्याण कोलीवाड्यामधून डायरेक्ट वणीला. तर किती वाजतात किती नाही निघायला, कारण की देवदास अंग धुतोय अजून. देवदास आंघोळ केली लगेच आम्ही निघणार आहे, कारण की माझी आंघोळ झाली, मयूरची झाली, संजयची झाली, राहुलची झाली. चला आता दोन तर वाजलेत, चार मिनटं बाकी आहेत, बघूया पुढे जाऊन भेटूया. चला पुढे. तर मित्रांनो आता निघतो आम्ही. तर पहिले मयूर शेठ बसला पहिले ड्रायव्हिंगला, देवदास मागं झोपवला आता, आणि मी पण आहे, म्हणजे थोडा झोप काढेल, नंतर मग आम्ही बसू.
मोबाईल घरात ए घरात चार्जिंगला ठेवलेला काढला.
चला तर मयूर शेठ बसलाय.
चला हे बंद केलं करता.
हे लाईट नाही चालू. हे राहुल तुला तिथं एसी लागते. नाही शेठ, चला वणीगडावरती.
मला माहिती आहे ना, घरात चार्जिंगला ठेवला मोबाईल.
वरुण आहे, देवदास, आशीर्वाद
ब्लॉग आहे, शॉर्ट व्हिडिओ वाला कसला ब्लॉग
शॉर्ट व्हिडिओ. चला आता आणि मयूर शेठ तुझी ड्रेसिंग बघू, चष्मा बघा मयूर शेठचा. चला संजय पण आला.
मला माहिती आहे घरात चार्जिंगला ठेवतो मी.
चला आता निघूया इकडून, गणपतीचा नाव घेऊन आपल्या मंदिराच्या इकडून.
ए
चला भेटू पुढे. आताशी पोहोचलो आपण कल्याण सी एन जी पंपावरती, म्हणजे गोव्या नाक्याच्या इकडं. आता चला इथूनच्या पण आपण निघू. आता संजय आहे, मी आहे, आपला देवदास आहे, राहुल आहे, नयन आहे, असे बहुतेक जण आहे आम्ही. चला तर आता पुढे जाऊनच भेटू. आता सी एन जी भरतो इकडे, भेटूया आता पुढे जाऊन. चला गोव्या नाक्याला आहे आता, डायरेक्ट समृद्धी पकडणार नाही आपण, समृद्धीचा नजाराचा व्ह्यू घ्या. चला बघूया ना, तर सकाळीच भेटूया. तर आता आम्ही थांबलोय घोटीला साईच्या हॉटेलमध्ये, काहीतरी खातोय व्हेज. आणि इथून निघू डायरेक्ट आता वणीला. बघू इथून साठ सत्तर किलोमीटर असेल काहीतरी. चला भेटूया पुढे आपण. मित्रांनो आता सर्वजण झोपलेत, नेमका ड्रायव्हिंग करतोय. आणि आता उजेड आम्ही नाशिकमध्ये आलोय. बघा मित्रांनो, माझ्या अजून ड्रायव्हिंगच चालू आहे. बाकी सगळे मंडळी आपली झोपली बघा, मयूर पण झोपलाय. चला तर आता पुढे सी एन जी वर थांबू, नंतर भेटू तुम्हाला. चलो मित्रांनो आता पोहोचलो आम्ही ऑलमोस्ट. आता बघा सामने तो सप्तशृंगीच घाट आहे.
मित्रांनो, आपल्या गाडीला एंट्री नाही, मात्र आपण बसनं जाणार आहे. पण वरती किती भारी वाटतं बघा क्लायमेट. तर मित्रांनो, आपण पोहोचलो आता फायनली. तर मित्रांनो, आता आमचा फ्रेश वगैरे होऊन झालंय काय यांच्या. चला दर्शनाला आता.
चला, दर्शनाला झाले आमची तयारी सगळी. आता बसमध्ये बसून आम्ही जातो वरती आईच्या घाटाला.
आणि आपले फॅन लोक पण आहेत तिकडं, तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन. ए चला रे, चला चला, भेटूया आता वरती. मित्रांनो, आता आम्ही बसमध्ये बसलोय. राहुल शेठ, राहुल शेठ, कसं वाटतंय दर्शनाला आलो आपण? कसा वाटतंय तुला दर्शनाला आलो? आणि येलो कलर आहे ते, येलो होतोय ना राहुल? मित्रांनो, आता आम्ही बघा तिकडे बस लावले आणि इथून चालत चाललो आता आईच्या गडावरती. सर्व तिकडे आहेत. चला पुढे अजून चालत चालायला लागणार आहे, भेटूया पुढे. चला लिफ्टमध्ये जाऊन. आता रोपवेमध्ये आलो आपण, तिकीट वगैरे काढलेत. आठ तिकीट, आम्ही आठ जण होतो ना एटिकामध्ये, तर आठ जणांचे तिकीट काढले. आता भेटूया आता पुढे रोपवेमध्ये डायरेक्ट. चला आता चाललो आम्ही वरती रोपवेमध्ये. आणि आता मित्रांनो वरती घेतली मयूर आणि मिनी, आणि बघा रोपवे पण आले. चला आपली पोरं तिकडे आहेत. ही बघा सगळी इकडे म्हणली आपली, ही बघा. चला आता भेटूया पुढे आता रोपवेमध्ये, म्हणजे ट्रेनमध्ये. चला भेटू वरती.
आता पोचलो वरती आम्ही गडाच्या वरती. रोपे पण आली. चला मंदिरात चला. हे काही नाही नवस चला भेटू पुढं. आता देवीच्या गाभाऱ्यात आलो आणि इथं गर्दी पक्की आहे, म्हणजे देवीच्या गाभाऱ्यातच गर्दी आहे, एवढी नाही गर्दी. चला दर्शनालाच भेटू. देवी तिकडच आहे, आपले पोरं माग आहे. चला देवीच्या दर्शनाला भेटूया. सिनेमॅटिक शॉट घेतो थोडे, सिनेमॅटिक शॉट घेऊन भेटूया. आता तुम्ही बघा आईचं रूप दाखवतो तुम्हाला एवढ्या साडीमधला. आणि चला
चला चाललं दर्शनाला,
बाजू
चला चाललं दर्शनाला.
हे मग हार घे सोबत येते बघ. आता दर्शन वगैरे झालंय फायनली आणि मस्त दर्शन झाला. आमचे पार्टनर लोक पण बघा.
जरा जास्त खुश होतात कारण की
चला रोपे पण आले.
चप्पल पण काढून टाकली.
चप्पल तर तुझे पाय मी नाही. त्यांच्या गावाला दर्शन कसं झालं?
नऊ दिवस आमच्या साई बाबांच्या दर्शन खूप चांगलं झालंय, खूप चांगलं झालं.
दर्शन कसं झालं? दर्शन चला भेटू पुढे. देवदास मी व्हिडिओ बनवतात आहे, रील रील येते इंस्टाग्रामला. हा ताई, ताई आमचं दर्शन मस्त झालं एकदम.
हो ना, धन्यवाद.
तुम्ही या कल्याणला कधी आले तर नक्की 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 भेटू आपण.
हो येऊ दादा येऊ, तुम्ही पण या आमच्या जेवरला.
आणि आमच्या पालखीला या एकविरेला आई माऊलीचा.
हो येऊ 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 दादा येऊ.
चला मित्रांनो इकडे रील चालू आहे.
आणि हा पण माझ्यामुळे फॉलोअर्स याचे वाढले बरं का. हे बघ, असं हसलं ना तर असं होतं. याचे काहीच फॉलोअर्स नव्हते. माझा व्हिडिओ जेव्हा फॉलोअर केलं ना तेव्हा त्याचे वाढले.
असला तर उलट वाढतो का? हा ताई
परत करू का? हे परत
रील चालू आहे यांची.
नाही नाही, बरोबर आली बाळा, एक नंबर आली.